हॅलो. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. उपस्थित माझ्या सर्व तमाम रसिक मायबाप बंधू आणि भगिनींचे, उपस्थित माझ्या सर्व तमाम रसिक मायबाप आणि बंधू भगिनींचे श्री ग्रामदेवता लोककला नाट्य नमन मंडळ माभळे जाधववाडी हार्दिक स्वागत करीत आहोत. एक दंत असूनही गुणानी तो परिपूर्ण, एक दंत असूनही गुणानी तो परिपूर्ण, मुकुटमणी शोभतो कपाळी ज्याच्या अस्सल सुवर्ण. सुखाचा तो दाता भक्तांचा परिहारी, सुखाचा तो दाता भक्तांचा परिहारी, असा आमचा बाप्पा शोभतो भक्तांचा कैवारी. अशा या आपल्या लाडक्या विघ्नहर्त्या गणेशाला वंदन करून आमच्या गावचं ग्रामदैवत श्री वरदान वाघजाई यांच्या चरणी नतमस्तक होतो. आज या ठिकाणी काटवली, सायले, विघ्नवली, ओझरे, सोनवडे आणि बोरसूत या पंचक्रोशी राजाचा माघी गणेश उत्सवाचा कार्यक्रम आणि या माघी गणेश उत्सवाच्या कार्यक्रमानिमित्त आम्हा नमन मंडळाला आमची कला सादर करण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी या पंचक्रोशीच्या मंडळाचा आभार व्यक्त करतो. विघ्नहर्त्या गणेशाला वंदन करून वरदान वाघजाईची कृपा तसेच भगवान परशुरामाच्या पवित्र पदस्पर्शाने पावन झालेल्या कोकणच्या या भूमीत सादर करीत आहोत एक लोककला. निर्माता ग्रामदेवता लोककला नाट्य नमन मंडळ माभळे जाधववाडी. दिग्दर्शक धर्मा जाधव गुरुजी. साऊंड सिस्टीम आणि ऑपरेटिंग भोसले साऊंड सर्व्हिस, प्रोपरायटर मालक विक्रांत भोसले आणि सहकारी. गीत रचना गोपाल करंडे, गायक शुभमजी माटल आणि निलेशजी पानगले, ढोलकी शुभम जाधव, मृदुंगमणी अजय जाधव, ऑक्टोपॅड अर्णव पडे, किबोर्ड प्लेअर योगेश जाधव आणि ग्रामदेवता लोककला नाट्य नमन मंडळ माभळे जाधववाडी या सर्वांच्या सहकार्याने संगीतमय झालेली ही एक लोककला. महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजे श्री शिव छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करून स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ यांच्या चरणी नतमस्तक होतो. हिंदूंच्या जयघोषात उमलले शिवरायांचे कडे, हिंदूंच्या जयघोषात उमलले शिवरायांचे कडे, हर हर महादेव म्हणून शत्रूवरती तुटून पडे. धर्माकरता गेले शंभू राजांच्या शरीराचे तडे, धर्माकरता गेले शंभू राजांच्या शरीराचे तडे, त्यांच्या शौर्यामुळेच हिंदू आनंदाने बागडे, हिंदू आनंदाने बागडे. अशा आपल्या महाराष्ट्राचे लाडके दैवत राजश्री शिव छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करतो. उपस्थित माझ्या सर्व तमाम रसिक मायबाप बंधू आणि भगिनीनो, आमच्या या कार्यक्रमाला आपणा सर्वांकडून शांततेचं असं सहकार्य लाभेल अशी आशा बाळगतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेला या पंचक्रोशीतील नमन कलावंत शाहीर या सर्वांना मानाचा मुजरा करून आमच्या कार्यक्रमात आपण सर्वांचं स्वागत करतो आणि क्षणाचाही विलंब न करिता श्री ग्रामदेवता लोककला नाट्य नमन मंडळ माभळे जाधववाडी सविनय सहर्ष सादर करीत आहोत. बहुरंगी नमन, बहुरंगी नमन, बहुरंगी नमन.